काय करतेस? लाईव्हच आहे. <laughs> कुठे चालली दिशा? सक्षू, ए सक्षू, हाय कर, हाय हाय बोल, हाय हाय बोल. तू बोल की हाय, हॅलो, जोरात बोल. आ हे काय जोरात आहे वय, जरा जोरात बोल की. तुझं नाव सांग पूर्ण, पूर्ण पूर्ण. थकसम नाही, नीट नीट बोल, नीट बोल. हा, परत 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 नाव बोल तुझं. सक्षम, नीट बोल, सक्षम, नीट बोल. हम्म. हम्म.
तर पडते कशाला बाय? गणपतीला आणलं मग डेकोरेशन आणलं, फुलं बिलं.
केलंय सगळं ते एका दिवशी. तुला ते माहिती आहे का, ती आपली गाडी असते ना बाईक, त्याचे ते आतमध्ये ते चाक असतात बघ, ते ह्याचे लोखंडी ते, त्याचं त्यांनी वेल्डिंग वगैरे करून आणलं आणि त्याला ते सगळं रात्री केलंय. आम्ही आदल्या दिवशी जरा लवकर आलो होतो, 5-6 वाजता, पण तेव्हा ते डेकोरेशन केलंय. पण सगळं त्यांनीच केलं, मी फक्त मदत केली. त्याला कापूस वगैरे, लाइटिंग वगैरे लावल्या.
घरी?
घरी. सक्षम, तुझं नाव सांग पूर्ण.
गणपती
सक्षम नाही, सक्षम.
नाही.
सक्षम नाही, सक्षम.
सोने दाखव गं तुला.
सक्षम. हम्म. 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 तुझी स्कूलचं नाव सांग. टीचरचं नाव नाही, तुझ्या स्कूलचं नाव सांग. हा, तुझ्या, what is your school name? हा.
नाही नाही, what is your school name? तुझ्या स्कूल नेमचं नाव सांग. स्कूलचं नाव काय तुझ्या?
School.
Is JCMM school. MM school. हम्म. काय करते आई?
हॅलो.
आई काय करते? हॅलो हॅलो बोल, हॅलो.
हॅलो.
गणपती बाप्पा ना? काय?
गणपती.
गणपती है, तेरे घर में भी गणपती है. हा. हे अर्धच करा, अख्खं नको. हा, हाफच घ्या, जास्त होईल नाहीतर पावभाजीला.
बघ बाई, पुरायला पाहिजे आपल्याला. आपण किती?
मम्मी, बटाटे पण येणार त्यामध्ये.
चौघ, दोघं, सहा जण आहेत आपण.
हां. हा, मग माहिती की मला किती लागतं. आमच्याकडे पण तेवढेच लोक असतात. हा, तो घ्या त्या हातला. हा, तो घ्या, तो करा त्याचा.
आहे की नाही? कमी नको ना पडायला आपल्याला.
नाही पडणार. सक्षम, सक्षम नाही, सक्षम. सक्षम.
ती काय शोधते का?
हा.
कुठली बाकीची पुस्तकं?
ही कोण आहे?
आता ते काढू नको.
मम्मी आहे. मम्मीचं नाव काय?
पूजा मम्मी.
पूजा मम्मी. मम्मीचं नाव पूजा मम्मी. ईशा.
चला, आरती पण करायची आपल्याला.
अगं उठकी.
बघ तरी, थांब. मुळा घालायला. ती भारी तुझी तुझी तुला.
ईसा माऊ, ईसा माऊ.
पालवे, सुरेश पालवे. तर मावशीच आहे मम्मी. उचल ना. हॅलो.
आई दिगंबरा.
<sighs> टॅरिस. ते बघा, तिथे पुढे लाईट्स दिसत आहेत का? ते लोणावळा घाट आहे. ह्या ज्या लाईट्स दिसत आहेत ना, या लोणावळा घाटातल्या लाईट्स आहेत, स्ट्रीट लाईट्स. दिसतात का लाईट्स इथल्या लोणावळा घाटातल्या? लोणावळा घाट.
दिलं का ऐसा जा.
सक्सू सक्सू.
ही कोणाची लेंग आहे?
माझंच आहे.
आता टाकणार आहेस का तू व्हिडिओ? काय रे सोनी, तुझं युट्यूब चालवत नाहीस तू? पटापटा चालवायचं ना. लोक किती पुढे गेली, काय नु काय नु बोलतात, काय नु काय नु टाकतात. काय करते?